मित्रांनो, शासनाने शेतकऱ्यांसाठी ड्रोन खरेदीसाठी एक खास योजना आणली आहे. या योजनेअंतर्गत आता ड्रोन खरेदीसाठी शेतकऱ्यांना पाच लाखांपर्यंत अनुदान मिळणार आहे. या योजनेचा उद्देश आणि फायदे काय असतील तर शेतात खते व कीटकनाशके फवारणी सोपी होते, आधुनिक तंत्रज्ञानाचा लाभ मिळेल, कीटकनाशके व खतांची अचूक फवारणी होते, खर्च, वेळ आणि मेहनत वाचते, ड्रोन फवारणीमुळे आजार कमी होतात व नवीन रोजगाराची निर्मिती होते. योजनेच्या अटी काय असतील तर अर्जदार हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा, स्वतःची शेतजमीन असावी, अर्जदार सरकारी नोकरीत नसावा, योजना केवळ एका व्यक्तीला किंवा संघटनेलाच असेल आणि कृषी किंवा संबंधित पदवीधर असल्यास पदवी आवश्यक आहे. आवश्यक कागदपत्रे यासाठी तर शेतकरी ओळखपत्र, रहिवासी प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र, बँक खात्याचे पासबुक, ड्रोन विक्रेत्याचे कोटेशन आणि संस्थेचे नोंदणी प्रमाणपत्र जर तुम्ही ॲज अ संस्था म्हणून याला अप्लाय करत असाल तर. आणि अर्ज कसा करायचा तर Maha D B T dot Maharashtra dot G O V dot in slash farmer या वेबसाईटवर जाऊन आपल्याला यासाठी इथे अर्ज करता येईल. आणि अधिक माहितीसाठी जवळच्या तालुका कृषी अधिकारी कार्यालयाशी संपर्क साधायचा आणि अधिकची माहिती आपण या योजनेसंदर्भातली घेऊ शकतो. ही योजना तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.